ढील दे ढील दे दे रे भैया, मेरी पतंग को ढील दे, ढील दे ढील दे दे रे भैया, मेरी पतंग को ढील दे. हो छम्मक छल्लो छेल छबेली, कहते हैं मुझको रास रसेली, मुड़ के ना जाना. आज तर पूर्ण गावातल्या पतंगा मी कापणार आहे. मी लालवाली लाल कलरची कमलाची, निळ्या कलरची काजळची, पिवळ्या कलरची झिपरीची, पिवळ्या केसाईवालीची. ला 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 ला. का व शांताबाई, रश्मी, कोणी पतंगा नाही उडवत आहे का व? माय पिंकी गिंकी पतंग उडवत असेल ना, पाहिलं ते पतंग उडवत असेल तर काप ना तिची पतंग. तिच्यासोबत पतंगीसोबत तिला कापून टाक, उभ्याने कापून टाक. आज ते त्यासोबत भांडली होती, भांडली होती ना दिव्या, त्याचा बिलकुल बदला घे, तिचा मुंडका कापला पाहिजे, असं काहीतरी कर. अगे माय, जर मग कोमल पतंग उडवत असन तर मग मी कोमलले नाही कापत, सॉरी कोमलले कापतो, कोमलच्या पतंगीले नाही कापत, कोमलले कापतो. ते असं तर सांगा मला, आताच मी पतंग कापतो तिची. अरे तिलेच कापतो ना. तिळगुळ घ्या, पाठीमागे गोड गोड बोला, तोंडावर वाईट बोललं तरी चालते मला. <laughs> कावा पतंग गितंग उडवणं झालं असेल तर चल ना, मी काय एकटीच करू का स्वयंपाक पूर्ण असा एवढा मोठा? मला तुम्ही करू लागा तेव्हाच मी करन ना बापा, नाही तर एवढा मोठा स्वयंपाक तुम्ही सांगा मी एकटी कशी करू वा बापा? दिव्या चाललं बाई, कमला चल ना वा चल ना, तू काय बाई लेकराच्या बरोबर लागली वा बापा. ऐ जा बरं तुम्ही आता कसं आहे ना, तुम्ही वयस्कर आहे, मी जवान आहे. माया उद्या जर मला लग्नाला काढलं तर मला नवरा भेटते. हा मी अजूनही जवानच आहे बरं, तुम्हाला वाटत असेल तर करा ना तुम्ही. कसं आहे ना गंगाताई, किती दिवस झाले तुमच्या आजचं खाल्लं नाही मी ना आयतो, मला आयतं कोण खाऊ घालते? जर असं तुम्ही आता आजचे दिवस आयतं खाऊ घातलं असं कोणतं पापात जाणार आहे, पुण्यातच जाईल. जा करा एकटा स्वयंपाक घ्या I my म्हणणं बाई, करा स्वयंपाक एकट्या. अगे माय बाई, अव पतंगा नका उडू ना माय, कोणाचा गया कापला, पक्षी लय घातक आहे ना माय. आ आणि पाय जा इकडे तिकडे, पतंग उडवता उडवता मांगच पडून जान. आ नाही पडतो माय गंगाबाई, जाय बर तू, पाय जा, त्याच्या नांदी नका लाग जा. शांताबाई गिंताबाईची पोरगी जर पतंग उडवत असेल ना बाई, आणि कोमल जर पतंग उडवत असेल बाई दिव्या, तर कोमलच्या धाग्याला धागा नको लावजो. कोमलच्या धाग्याला धागा लावणं म्हणजे मरण आहे. कर्नाटकी आहे ते पोट्टी, धाग्यात जर तिनं काही टाकलं आणि तो जर धागा त्या धाग्याला लागला पतंगीले उडवायच्या तर काय तो धागा तुला ओढून खाली पाडू शकते. बरोबर आहे, म्हणूनच नाही का मी ना तिच्या धाग्यावर पहिलेच राम राम जय राम जय हनुमान पहिलेच लिहून ठेवलं मी ना देवाचं नाव तिच्या धाग्यावर. टेन्शन नको घेऊ गंगाबाई, जाय तू आमच्या पुरतं स्वयंपाक कर, त्या पोरीला आम्ही पाहिजे आता एवढं ट्रेन करतो, एवढं ट्रेन करतो सगळ्या गोष्टीत. अहो तू म्हणशील का माय माई पोरगी तुमच्यासोबत राहिली म्हणून बरं झालं बापा, नाही तर माई पोरगी वाया गेली असती. अशातली गोष्ट तू आमच्यासोबत करशील जाय.
आई, आपल्या घरी पुरण करून राहिला तू?
नाही हो बाई, आपल्या घरी दाय असतं नाही हो, केलं असतं पुरण पण दाय नाही ना आपल्या घरी, चण्याची दाय नाही आहे, मग काय करतो?
फुलन फुलन पाहिजे मला, फुलन.
<laughs> घे व माय रश्मी, माय बिचार सर्व स्वयंपाक झाला, माया घरी चण्याची डाळ आहे तर साखर नाही आहे सांग, म्हणून बिचारी मी काही पुरण केलं नाही. एक काम करतो, त्या घरी साखर असेल तर त्या घरी पुरण मांडून देतो. हा मी चण्याची डाळ आणून देतो तुले. अगे माय बाई होते ना मग असं एक काम करतो, त्या नवऱ्यापुरतं घरी काढून ठेवतो तू स्वयंपाक, आणि माया घरी चाललीये, आपण मिळून मिसळून मस्त स्वयंपाक करू. माय नवरा गेलाय बहिणीच्या घरी, काही माय नवरा घरी येत नाही, आणि त्या नवरा नुसतं पिदाळ आहे व दारू पिऊ पिऊ राहते. माझ्या घरी 2-3 दिवस राह मस्त, आम्हाला मस्त वाटते तुम्हाला मस्त वाटते. आणि जर तुम्हाला नसं नाही राहायचं दिवसभर माझ्या घरी राहत जा, आणि रात्री तुमच्या घरी फक्त तुम्ही झोपायला जात जा बापा. हा माझ्याच घरी राह तू आता.
हो बिचारे रश्मी, मला असं वाटते का दोघी मिळून आपण मेहनत करू आणि आपल्या लेकराईले सफल बनवून एक दिवस आपणही यश प्राप्त करू. ते तर झालं सो my, आता शेवटी नशिबाच्या वरती काय आहे माय. जाऊ दे, आज मकर संक्रांतीचा सण आहे, मकर संक्रांतीच्या सर्वेले शुभेच्छा, त्या नवऱ्याला शुभेच्छा. हा तर मी काय म्हणतो बाई, आता मी भाजी करतो जाय, मी भाजी करतो, पोळ्या करतो, वरण भात करतो. तुला काय काय केलं असं स्वयंपाक? मी ना काय हो माय, तिखट तैलं अन पोळ्या केल्या दोन चार, अन काय केलं बाई, उलीसाक भात टाकला आणि बस, मग तर काही नाही केलं बा. याले स्वयंपाक म्हणतं का हो माय तू? आणि तसंच आहे आमच्या घरी, एका सांजीले भाजी असते तर एका सांजीले पोळी नसते, आणि एका सांजीले पोळी असते तर एका सांजीले भाजी नसते. असं आमचं जीवन गाडं चालू आहे बापा. बरं तू जाऊ दे, माया घरी ये, ये माया घरी, सोबत स्वयंपाक करू आपण आणि जेवण करू. बरं बरं ठीक आहे ना रश्मी, काहीच हरकत नाही.
आई व आई, मी आपल्या बाबाची सायकल चालवू का व आई?
अमाय पिंके, आज बिचारे मकर संक्रांतीचा दिवस आहे आणि तू सायकल घेऊन घुमतं काय? आ मला कामात जराशी मदत करू लागणं.
हा आई, आपलं घरच लय मोठं आहे, जसं सर्व कामं तर झाले आहे आणि त्या काकू तर आहेच तुला तर स्वयंपाकात मदत करू लागाले. आम्ही दोघी जणी खेळतो ना, आज मकर संक्रांती आहे मस्त. कुठं आम्ही लुटीले जातो, कुठं जातो, कुठं जातो आम्ही मस्त.
जाऊ दे ना माय रश्मी, ते खेळाले जाऊ दे. पिंकी, पण बाबाची सायकल घेऊन जातं म्हणतं तू, बाबाच्या सायकल घेऊन पाय पुरते का तू वाले? हा
आई पाय पुरते ना मायवाले, कैची कैची चालवतो ना मी आई, बरोबर चालवतो, तू टेन्शन काय घेतो? मी बैले बैले मागं बसवतो आणि चालवतो.
जाय बापा न बरोबर खेळ जा. हा मकर संक्रांतीचा दिवस आहे.
बरं बरं आई, ठीक आहे ना.
अरे कलावती, बोलावून घे ना त्या आईला आता. हा, आपला सगळा स्वयंपाक गी झालाय, काम गिम झाले आहे, आता जेवायला बसून जाऊ आपण. बोलावून घे ना त्या आईले. हो येईनच ना आता आई, आई आता येणच आई. का हो बाई कोमल, मंगाशी ते गंगात भल्ली फळफळ करे हो बापा. मंगाशी मी तिला बोलली तर चुपच राहिली ती लगे. जाऊ द्या ना काकू, तशी नव्हती ते, तिच्या पोरीनं बिघडवून ठेवलं तिला सारं. हाव तिची पोरगीच लय कारस्थानी आहे ना काकू, काय सांगू तुम्हाला, एवढी पोरगी बदमाश आहे जी तिची, एवढी पोरगी बदमाश आहे, लयच बदमाश आहे. हो त्या दिवशी आपण बाजारात गेलतो का नाही, कालचीच तर गोष्ट वय, त्याचं भांडण झालं होतं म्हणते एकामेकीसोबत. हाव ते नाही का रश्मी, रश्मी काकू अन दिव्याचं भांडण झालं होतं म्हणते, म्हटलं होतं म्हणते रश्मी काकूले ना दिव्यानं का तुम्ही भिकार चोट आहे बा, तुमचा ऊस घ्यायचा आहे लायकी नाही आहे असं म्हटलं म्हणे. माय पाय व, आता कोणी किती काही गरीब बसलं तर कोणाच्या घरी जाऊन खाते काय? हा खाते काय? कायले असं कोणाला म्हणा लागते बापा? नाही बाई, ते पोट्टीत काहीच ढंग नाही आहे बापा. बरं झालं आमच्या इच्छा कलावतीन तेच असा सात संघ सोडला, नाही तर आमची इच्छा कलावती त्याच्याच सोबत राहत जाय. हो बापा आई, माय पुण्यच म्हणावं बापा, मी ना मागच्या जन्मात थोडे तरी चांगले कर्म केले असन, तुमच्यासारखी सासू, हा माझ्या नवऱ्यासारखा नवरा माझ्या दुसरपणीले भेटला, मग मी तोंडावर म्हणतो मा सासूच्या. पाय ओ बाई, कसं आहे ना, घरात सुनवारीले सांगा लागते. कोणत्याही पोरीचं आमच्या घरात आल्यावर भलंच होणार आहे. कोणत्याही पोरीले आम्ही इथं आल्यावर ते सत्संगातच जाणार आहे ती पोरगी. आम्ही फालतू कामं करू देत नाही पोरीले. फालतू कामं म्हणजे तुमच्या मर्जीने जगा तुम्ही, कसं आहे प्रत्येकाची लाईफ असते. मी अशी नाही म्हणत तुम्हाला जसं जगायचं तसं जगा, पण माणुसकी काय असते हे आमच्या घरात जपली जाते आणि माणुसकीच्या नात्यानंच आम्ही जगलो जातो. काकू तुमचं लहान पोरग काय करते जी? <laughs> लहान पोरग शिकून राहील ना बाई, आता त्याचं
बीटेक करू राहिला तो. हो, CS computer science engineering करू राहिला. इथं आहे तो नागपूरले. आता येईनच तो, त्याचं होतेच कंप्लीट या वर्षी. ते कंप्लीट झालं का आता काय माहित बाई, नोकरी पाणी काही हातच्या आहे काय, नाही लागलं तर कास्तकारीच आहे मग. हो काय मस्त शिकून राहिला दादा. मग नाही तर काय, पैसा आहे आता लावाले आहे त्याचा बाप तयार. शिकन नाही तर काय करन, तू शिक ना, तुला लावतो आम्ही पैसा. नाही बापा, मी माझ्या भरोशावर शिकतो काकू, जाऊ द्या. हे कलावती ताईले शिकवा ना मस्त. आ तिले तर मी शिक म्हणतो बापा, आपल्या घरी काही काम नाही आहे काही नाही आहे, नुसतं काय नवराच घेऊन बसन का काय मी ते लग्न झाल्यावर. आता म्या म्हटलं बाई आपल्या घरी सगळ्या गोष्टीले नोकर चावकर आहे, काय दोन पोळ्या लाटा लागते फक्त, दोन पोळ्या तर मीच लाटतो सांज सकाळ, मग तर काही दुसरं काम आहे नाही आपल्या घरी. म्हणून म्हटलं इले का तू शिक्षण कर बा, म्हटलं ते ऐकून नाही राहिली. हा होतही करून घे ना शिक्षण, काय होते. कुठं हो बापा शिक्षण मिक्षण, आता काय त्यात मन राहिलं का हो? लग्न झालं, एक वेळा राहिलं, आता दुसरंही लग्न होऊन राहिलं, कुठं शिक्षण मिक्षण करत बसतो. जाऊ दे ना, शिक्षणाच्या गोष्टी नको काढू. मैसाचं बल्ली आहे, मग शिक्षण कोण नाही शिकली, तुम्हाला शिक्षणाचं असं नाही तसं नाही, काही भेट येत नाही, मग तिथेच गराणं लावते. हो ना बाई, मला समजायलाच नाही येत या शिक्षण कोण नाही शिकल्या तर यायच्या मायबापाने यायला शिक्षणच कोण नाही शिकवलं, शिक्षणापासून एवढ्या वंचितच कशा काय राहिल्या, मला समजायलाच नाही येत बापा. तरी 19च्या म्हटलं तरी शिकून नाही राहिल्या का पोरी, काहून आता काय टीचर गिचर आहे नाही काय, मला तेच नाही समजत बरं. कोमल तू पाय बरं, हा कामाला जाताना शिकतो, ह्या काहून नाही शिकल्या काय मी बाबा, गवंडी कामं पाहिजे यायले. मी काय म्हणतो आई, आपल्या लहान दादासाठी माझ्या देरासाठी कोमलले करन का तुम्ही? हा सारेले घरात तसंच घेऊन येतो ना मी, तसंच घेऊन येतो सारेले घरात. हा प्रेमाचे हाय ना, वल्ली आहे व तू कलावती. आता मला ते प्रेम न मेम पटत नाही, पण केलं तुमच्यासाठी. आई तुम्ही काय बोलून राहिल्या, पटत नाही म्हणजे मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं, तुमच्या पोरानं जबरदस्ती केली मायावर, कायची का नाही तू माझ्यासोबत लग्न कर नाही तर मी फाशी घेतो. त्याच्यात माया प्रेम होतं ठीक आहे, मी काय म्हटलं होतं त्याले, तू लग्न माझ्यासोबत कर, मी तुला असं म्हणत नाही, तुझ्या घरच्याची जर परवानगी असेल तर तू माझ्यासोबत लग्न कर, मी त्याला असं म्हटलं होतं तुमच्या पोराले, आणि तुम्ही त्याला परवानगी दिली म्हणून ती गोष्ट पुढे करण्यात आली. आणि आता तुम्ही म्हणून राहिले प्रेम प्रेम न गेम पटत नाही, सांगून राहिली मी, मला याच्यानंतर असा ताना पाहिजे नाही सासूबाई. आई माय कशी हो बापा तू एकदम बिरावली मायावर बापा, लग्न झाल्यावर अशीच करशील काय, अशीच करायले. आ मी तुला चांगलं समजलं आणि तू वांगलं समजतं काय? सहज गोष्ट म्हटली मी ना, सहज गोष्ट म्हणाले का बा आपल्याला हे प्रेम न गेम पटत नाही असं, म्हणजे तिले मी घरात ठेवून राहिली, तिले मी काम करायला लावून राहिली, पैसे देऊन राहिली, आणि लोक काय म्हणन, इना म्हणन पहिलेच म्हणन, इले म्हणन सून म्हणून घरात ठेवलं होतं म्हणन, पोरीले हात बोट लागायला वेळ लागते काय? हा म्हणून मी तसं म्हटलं. नाही तुम्ही एकदमच म्हणून राहिले ना काही प्रेम न गेम पटत नाही म्हटलं, म्हणूनच आज मी तुमच्या घरात आले, नाही तर मलाही काही शौक नव्हता, मी काही तुमची सिंपत्ती पाहून आली नाही. शौक तर बाई आम्हालाही नाही आहे दुसरपणी करायचा, शौक आम्हालाही नाही आहे, पण गोष्ट अशी आहे का प्रेम होय, प्रेमाले काय महत्व असते हे आम्हाला समजते, आणि कोणाच्या लेकीबाईचं जीवनदान कसं सुखरूप गेलं पाहिजे हे आम्हाला समजते. तशी काही तू वाईट नाही आहे, मी तुला वाईट म्हणत नाही आहे, तू स्वतःच्या हातानं स्वतःवर इल्जाम लावून काही घेऊ नको आता, आणि माझ्या तोंडातून काही अपशब्द काढू नको बाई. मी ना फक्त तुले सहज गोष्ट म्हटली आणि त्याच्यासाठी तू माझ्यावर एवढी बिरावली का हो माय? हा असं असते काय कलावती, समजून घ्या लागत असते ना. हा.
ताई जाऊ दे ना, काय असं नाही आई, पण तुम्ही कशा म्हणून राहिले अचानक आम्हाला प्रेम नाही गिम पटत नाही? मग आता लग्न झाल्यावर तुम्ही मला असंच म्हणाल. आणि आताही दुसरपणी म्हटलं तुम्ही मला, मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं, थांबा येऊ दे येले घरी, सांगतो मी कसं असते तर. तुम्ही असं नका म्हणत जाऊ दुसरपणी तिसरपणी. तुमच्या पोरासाठी तर मी ना दुसरपणीचा माझ्या अंगावरचा डाग काढून घेतला. कोण म्हणते मी दुसरपणी आहे म्हणून? काय तर डाग नाही ते कायच्या काही बोलतो तर. हाय दुसरपणी तर दुसरपणीच, आम्ही लोकांना असंच सांगतो. हाव ना तर. ताई काय ताई, सारे भांडणं तुझ्याच्यानं लागते. आ शिक्षण काऊन नाही करत, हे काऊन नाही करत, हे काऊन नाही करत. दरिद्री कुठची सत्यानाशी, जिथे जाते तिथं बरं नाही कुठं राहते तिले कुत्रीले. कलावती, तिले काऊन मारलं तुला? तिच्याच्यानं कायचे भांडणं लागले नाही कायचे भांडणं लागले? असं काय म्हटलं मी तुले? तू दुसरपणी हाय ना, मान्य करणं नाही आहे, अशी कोण म्हणून राहिली? आणि तिच्या तिले कायले मारलं माहिती तुला? नाही तिले कायले मारलं? आ मी तर तुला आता म्हणून राहिली का तू माही सून नको बनू का काही का काही, सर्व गोष्टी बरोबर आहे, तू आम्ही सर्व गोष्टी पुरून राहिलो बापा. आणि त्यातही तू अशी करून राहिली. काही नाही, तुमच्या पोराला सांगतो मी का पाय दुसरी म्हणतो. घे वो माय, हे पोट्टी मला सुदीन दिसत बापा, जराशी काही समजदार नाही. पोट्टा आलं म्हणजे मायावरच बिरावून ती. I my, तू काय लढतो कोमल? तिनं तुले म्हटलं म्हणून झालं काय? पण मी नाही लावली ना भांडणं. कायचे भांडणं लावली मी ना आता? साऱ्या गावात अशीच पेरंते आता, भांडणं लावले भांडणं लावले. मी तर सहजच गोष्टी करून राहिली होती ना, मला काही माहित बाई. ते म्हणे तर शिक्षणाची गोष्ट काली काढली म्हणे. अहो बाई, शिक्षणासाठी मी तिला म्हणत राहतो ना का शिकले काऊन नाही, असं काऊन नाही, ते आई बाबा तर नोकरीवर होते, असं तसं, त्या भाऊ शिकलाय, तू कोण नाही शिकली, अशी म्हणतो मी तिले. तर का नाही तिला ते रुतते बापा, म्हणून तिनं तिला म्हटलं असं. पण जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू, मी सांभाळून घेतो सगळं. काय बाई विचारच आहे ना माय. कोमल, लढू नको लढू नको, काही नाही होत.